महाराष्ट्राच्या विधानसभेची निवडणूक नुकतीच पार पडली. या निवडणुकीच्या प्रक्रियेवर शंका उपस्थित करत निवडणूक आयोगाच्या व्यवस्थेवर काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी संशय व्यक्त केला आहे. या विरोधात आमचे आमदार आणि उमेदवार कोर्टात जाणार आहेत, असे पटोले यांनी यावेळी सांगितलं. यावेळी नाना पटोले म्हणाले की, सात पॉईंट सत्याऐंशी टक्क्यांनी मतदानात वाढ झाली आहे. शहात्तर लाख मते संध्याकाळी पाच सहाच्या दरम्यान पडलेली आहेत. याची कोणतीही माहिती निवडणूक आयोगाकडे नाही. महाराष्ट्रात पाच लाखांहून अधिक मतं झाली, मग ती आली कुठून, असा सवालही त्यांनी यावेळी उपस्थित केला. केंद्रीय अर्थमंत्री सीतारामन यांच्या पतीनेही निवडणुकीवर आक्षेप घेतला आहे. याबाबतचा त्यांनी व्हिडिओ दाखवला. निवडणूक आयोगानं पारदर्शकता पाळली नाही, असा आरोपही त्यांनी यावेळी केला. सात वाजता मतदान झाल्यानंतर त्याचा रिपोर्ट उशिरा देण्यात आला. निवडणूक आयोगानं सायंकाळी पाच वाजता अठ्ठावन्न पॉईंट बावीस टक्के मतदानाची टक्केवारी दिली, परंतु बासष्ट पॉईंट दोन टक्के मतदान झाल्याचं त्यांनी रात्री साडे अकरा वाजता सांगितलं. यावरून साडेसहा तासांमध्ये मतदान करून घेतल्याचं समोर येतं. तर दुसऱ्या दिवशी आयोगाकडून सांगितलं जातं की सहासष्ट पॉईंट पाच टक्के मतदान झालंय. मतदान झाल्यानंतर मतदानाची माहिती निवडणूक आयोगाकडून पत्रकार परिषद घेऊन दिली जाते, ही पद्धत आहे. परंतु महाराष्ट्रातील निवडणूक आयोगानं कोणत्याही प्रकारची पत्रकार परिषद घेतलेली नाही. सुमारे शहात्तर लाखांची मतांची वाढ झाली आहे. त्यामुळे आयोगाच्या पारदर्शकतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित होत असल्याचं त्यांनी सांगितलं.